नमस्कार, मी पूर्वी संतोष चव्हाण, जि. प. शाळा गोठणे पुनर्वसन हातीव, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आमची टीम डॉक्टर जयंत नारळीकर टीम. सर्वप्रथम आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनी हा उपक्रम आमच्यापर्यंत आणून आम्हाला सहभागाची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. आपल्याकडे शुद्ध ताजी हवा, शुद्ध पाणी, सुपीक मृदा मिळणे कठीणच झाले आहे. प्रदूषणाच्या वाढीमुळे सर्वत्र शारीरिक व्याधी दिसून येतात. सर्वाला आपणच कारणीभूत आहोत. वाढती लोकसंख्या आणि सुखसोयी यामुळे विनाश जवळ आला आहे असे वाटते.
नमस्कार, मी विघ्नेश शिवाजी पवार. शहरी जीवनापेक्षा ग्रामीण जीवन अजून बरे आहे. प्लॅस्टिकचा अतिवापर, वाहनांचा धूर आणि कचरा व्यवस्थापनाचा अभाव यामुळे प्रदूषण वाढत आहे. जाळून टाकलेल्या कचऱ्यातील प्लॅस्टिक जळताना निघणारा धूर आणि वाहनांचा धूर यामुळे हवेतील कार्बन मोनॉक्साईड सारखा वायू वाढत आहे. सूर्यापासून येणाऱ्या अतिनील किरणांना रोखण्यास ओझोनचा थर आहे, तो या वायूमुळे विरळ होत चालला आहे. त्यामुळे प्लॅस्टिक कचरा व्यवस्थापन, पुन्हा वापर, पुनर्वापर अशा पर्यायी व्यवस्थापनास हातभार लावला पाहिजे म्हणून आमचा प्रयत्न आहे.
नमस्कार, मी निरंजन बंडू पवार. आमचा प्रोजेक्ट आहे कचऱ्याची विल्हेवाट. आमचे गोठणे गाव अतिशय दुर्गम होते. 2013 साली त्याचे प्रकल्पातून पुनर्वसन झाले, ते हातीवमध्ये.
आमचे पुनर्वसन झाले आणि आता 12 वर्षे झाली. आमच्या वसाहतीत कचरा व्यवस्थापन सोय नसल्यामुळे सर्व उघड्यावर कचरा टाकतात. त्यामुळे दुर्गंधी, माशांचा प्रादुर्भाव, रोगप्रसार होणारच. प्लॅस्टिक पसरल्यामुळे मातीचा कस कमी होऊन शेती व झाडे नीट होत नाहीत.
नमस्कार, मी नितेश धोंडीबा पवार. आम्ही कचऱ्याची विल्हेवाट या प्रोजेक्टमधून कचरा एका टाकीत जमा करू. त्यात पाण्याच्या एका टाकीतून ओव्हरफ्लो होणारे पाणी सोडून आता कचरा कुजून खालच्या टाकीत जमा करून उरले फक्त प्लॅस्टिक. प्लॅस्टिक हे डम्पिंग ग्राउंडमध्ये सूर्यप्रकाशात एकत्र करून सूर्यप्रकाशामुळे त्याचे विघटन होणे सोपे जाईल. महिना 2 महिन्यांनी कचरा पुनर्वापर केंद्रात जमा करू.
नमस्कार, मी सूरज नामदेव पवार. आमच्या कचऱ्याची विल्हेवाट प्रोजेक्टमुळे तयार होणारे खत आमच्या वसाहतीतील शेतीसाठी उपयोगी होईल आणि कचऱ्याची समस्या कायमची दूर होईल. हा प्रोजेक्ट आम्ही मुलांनी स्वतः बनवला आहे. धन्यवाद.
एकच भारत,
विकसित भारत.